तर मित्रांनो, बघू शकता आपण या चंद्रदादा केसरी मैदानात, श्रीनाथ केसरी मैदान हे live आपण बघतोय कोण कोण आले ते या माध्यमातून. बघा मित्रांनो, सर्व नंदी मित्रांनो बघा भेटतील आपल्याला. आत्ताच मैदान हे पूर्ण भरलेलं आहे. बघू शकता आपण, सर्व नंदी मित्रांनो यायला लागलेले आहेत. चला पटपट मित्रांनो, लाईव्ह आहे, तुम्हाला मी सर्व नंदी दाखवायचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, सर्व नंदी मित्रांनो यायला सुरुवात झालेली आहे. चला मित्रांनो, प्रत्येक कमेंट करा मित्रांनो. बघू शकता आपण, सर्व नंदी मित्रांनो यायला सुरुवात झालेली आहे. भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो पार पडते. चला मित्रांनो, पटपट लाईव्ह आहे मित्रांनो. बोर्डच लावला मित्रांनो. बघू शकता की इथं हे चार नंदी एवढे मित्रांनो येणार आहेत. अक्षरशः मित्रांनो, खूप सारे नंदी मित्रांनो मैदानात दाखल झालेले आहेत. आपण बघू शकता. आपण जरा बोलूया आपण दादांशी या. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं? काय नाव म्हटलं आपलं?
जालिंदर जाधव.
कुठून आलंय?
संभाजीनगर.
कधी निघाला होता काय?
काल 12 वाजता.
बरं, मग 12 वाजता काल निघाला होता. कधी पोचला इथं?
तर रात्री तिथे होता पुन्हा.
होय, बर. का कोणाला आणले आज? कोणाला आणले म्हटलं?
हे पिस्टन.
हां.
चॉकलेट.
चॉकलेट. बर, काय जोडी पडणार आहे काही?
हा, ही जोडी.
घरची जोडी आहे का म्हणजे?
घरचे.
कसं पाहताय मैदानाकडे या? कसं आहे मैदान?
मैदान चांगलं.
चांगलं मैदान आहे ना? किती गट लागला काय?
11वा.
11वा गट. बरं बरं, शुभेच्छा दादा तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, भरपूर नंदी यायला लागलेत. मथुर मैदानात येईल मित्रांनो 100% लवकरच. मित्रा नमस्कार, काय नाव तुझं?
विवेक.
कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरवरूनच. भरपूर नंदी तुमच्याकडे आलं.
हो.
काय अपेक्षा आहे उद्या? गाडी तर घेऊन जायचीच आहे, टू व्हीलर पण आहे. कुठली गाडी बा, कोणकोणते नंदी आणलेत?
हा बादल 47 47, वाजता 47 47.
बर.
हो.
काय घरची गाडी पळणार आहे का?
हो.
दुसरा आहेत दोन्ही पण का आदत आहे?
दुसरा.
आदत दुसरा.
नाही, दोन्ही दुसरा.
ओप म्हणजे हे दोन्ही दुसरा बैल आहेत.
दोन्ही दुसरा. हो.
बरं, पायरा दुसऱ्याचाच आहे दोन्ही थोडक्यात.
घरची गाडी.
घरची गाडी. गट कितवा? गट अजून बघितला नाही का?
नाही.
बरं, मैदान कसं आहे?
चांगलं आहे, छान.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुला मैदानासाठी उद्याच्या.
चॅनलचं नाव का तुमचं?
Gaurav Pawar Satarkar.
Gaurav Pawar Satarkar.
Pawar Satarkar. हां, तर मित्रांनो, राहुलभाईंना मागाशीच मी कॉल केला मित्रांनो. राहुलभाई म्हटलेत की मी पुण्यात आहे आणि डायरेक्ट उद्याच भेटूया आपण. तर उद्या आपण 100% त्यांची भेट घेऊन मुलाखत घेऊयाच. तर पुरतं आपण आत्ता बघू शकता कोणते कोणते नंदी आले मित्रांनो या मैदानात. बघू शकता आपण, भरपूर मित्रांनो नंदी आलेले आहेत. आपण बघू शकता इथं एक मोठा नंदी मित्रांनो आलाय, बघू शकता आपण. चला बघूया आपण कोणता नंदी येते. खऱ्या अर्थानं मोठा मित्रांनो नंदी आलाय, बघू शकता आपण. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. कोणता नंदी मला माहीत नाही आहे, पण बघूया आपण जाऊन. हे बघा मित्रांनो, सर्व नंदी आलेले आहेत. बघा मित्रांनो, बकासूर नाही आला मित्रांनो. मथुर उद्याच मैदानात येणार आहे मित्रांनो.
चॅनलचं नाव सांगा, मी गावातलो सॉरी.
अरे नाही, Gaurav Pawar सांगितलं की तुला.
Gaurav Pawar.
हां हां मित्रांनो बघू शकता आपण. पब्लिक बघू शकता इथं. कोणते नंदी ते? डोंगरी शेरा. शेरा आलाय मित्रांनो. बघा मित्रांनो, शेरा या मैदानात दाखल झालाय. सर्व पब्लिक इथं पाहिलंय त्याला. सर्जा तर नाही आला अजून मित्रांनो. तुम्ही शेराला बघू शकता. कब निकले हो?
हाँ, 2 दिन।
2 दिन पहले. कैसा है माहौल यहाँ का?
अच्छा है माहौल, अभी क्या करें।
शेरा भी पहले कुछ महीने यहाँ पे भागा था ना?
पुसेगांव में भागा था, पेटगांव पेटगांव में भागा था।
पोसेगांव में, पेड़गांव में, हाँ. डोंगरिया के साथ था ना?
डोंगरिया के साथ नहीं, वो 40 गांव का बैल था, उसके साथ था।
तो ओके. अभी बड़ा मैदान है तो कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है।
अच्छा लग रहा है. क्या अपेक्षा क्या है आपकी?
नहीं, अपेक्षा जो होगा वो ऊपर वाले के हाथ में।
गट निकाला क्या? अभी पहले ही गट में.
हाँ, पहले ही गट में।
तो पहले ही गट में भगाएगा?
हाँ, पहले ही गट में।
क्या खासियत है इसकी?
खासियत क्या है इसकी?
इसकी खासियत मतलब है उधर वो एमपी में, हमारे एमपी में ना 6 बार दौड़ता है तभी फाइनल होता है उधर.
हाँ, 6 बार दौड़ता है, पर कितना फुट होता है क्या?
हाँ हाँ, ये वो बार थोड़ा कम रहता है इधर से, पर 6 बार दौड़ना पड़ता है.
हाँ, 6 बार दौड़ना पड़ता है. और कितने बख्शीश कौन से कौन से लिए इसने?
बख्शीश, बुलेट, ट्रैक्टर उसका चालू रहता है उधर.
हाँ, और मेन ये जो भागेगा तो किसके साथ भागेगा?
यही है अपना घर का गाड़ी है, घर का गाड़ी.
घर का गाड़ी है, मतलब ये आदत है और दूसरा दूसरा है.
दूसरा है, दूसरा. हाँ, इसका भी ये अभी लिया है हम लोग ने.
इसकी क्या खासियत है? यहाँ पे कमेंट आ रही है कि मथुर और शेरा मुंबई में भाग गए.
हाँ, मथुर से, मथुर बकासुर दोनों के साथ भागे मुंबई बिंजोर में.
हाँ ओके, मतलब हाँ बराबर बराबर, हाँ ओके. अभी यहाँ पे कमेंट आया, अभी मुझे क्लिक हुआ कि ये मथुर के साथ भागा था.
हाँ,
अभी कब निकले थे बोले?
2 दिन हुआ, 2 दिन.
2 दिन हुआ. किसके नाम से भागता है ये?
ये मुंबई हमारा सेट है ना उधर, उसके नाम से भागता है,
हाँ मतलब कौन?
सोमनाथ शेठ पवार, जयेश एंटरप्राइजेज चिखलोली.
ओके ओके. अभी वो सेट भी आएंगे होंगे. सेट
हाँ, वो निकले अभी, आएंगे ना अभी शाम को.
पहला ही गट है, तो क्या लग रहा है अभी?
पहले ही घटे अभी क्या नसीब में वो मिलेगा.
बराबर है. शेरा अभी कितने साल का है?
अभी शेरा वो रहेगा 3-4 साल का रहेगा.
3-4 साल का. मित्रांनो तुम्ही बघू शकता, ही जोडी पळणार आहे आणि खऱ्या अर्थानं टॉपच्या आपल्या इकडच्या टॉपच्या नंदीबरोबर हा शेरा पळाला आहे. तो म्हणजेच बकासूर आणि मथुर सोबत पण मित्रांनो पळाला आहे. कमेंट पण खूप सारे येतात की हां पळाला आहे हा. आणि त्याच्यासोबत याचं इसका नाम काय?
बुलेट.
बुलट. बुलट आणि शेरा मित्रांनो उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत या fortuner मैदानात. जब ये मैदान का पोस्टर पड़ा था तब क्या दिमाग में आया था? मतलब फिक्स भागने को अभी सेठ ने आपको बोला होता ना तब?
हाँ, बड़ा मैदान है. हाँ,
और जब ओपन था तो किसके साथ भागने वाला था?
ओपन था तभी वो.
बहुत सारे नंदी मतलब बहुत सारे टॉप के नंदी होंगे, आपको क्या लगता है कि आपके भी टॉप का नंदी है, आपको क्या लग रहा है?
अभी क्या नसीब में वो मिलेगा.
नसीब में. और ड्राइवर कौन होगा इसका?
ड्राइवर का हमारा घर का ही ड्राइवर है, मुंबई का.
घर का ही ड्राइवर. और जो गाड़ी होगी छकड़ी, वो रिंगी होगी या सातारी छकड़ी?
हाँ, नहीं, सातारा ही होगी ना, रिंगी इधर नहीं चलता है ना.
नहीं, हाँ ठीक आहे. तो मित्रांनो बघू शकता, खूप पब्लिक भी देखने आए क्योंकि एक अलग ही बैल है आपका. कौन से जात का है? नागोरी.
नागोरी.
नागोरी. और कौन से कौन से नंदी है आपके पास?
यही दो और एक हमारा टाइगर है उधर, और मुंबई में बहुत है हमारे नंदी.
ओके. सेट आपके सेट कौन आएगा आप यहाँ पे? सेट
ये यहाँ पे है ना, वो देखो वो पिकअप पे है ना उधर.
हाँ वो देख, Okay okay.
सेठ, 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 एक मिनिट हं.
एक मिनट।
मित्रांनो, बघू शकता, शेरा सज्ज झालाय उद्याच्या fortuner मैदानासाठी. हमारे साथ उसके मालिक है. आपका इस चैनल पे स्वागत है. आपका नाम पहले?
धन्यवाद। पदम सिंह पटेल, मगरिया, MP Dewas.
Okay, तो अभी ये बड़ा मैदान है, आपके दिमाग में क्या चल रहा है शेरा के बारे में?
जी जी। अब दिमाग में तो क्या है, जो ऊपर वाले के हाथ में, जो नसीब में होगा वही होगा।
बराबर है, पर लेकिन ये मुझे लग रहा है महाराष्ट्र और पूरे भारत में ये बड़ा मैदान है, fortuner का मैदान.
जी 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 जी।
ये पहला बख्शीश fortuner है.
जी।
जब ये गिरा तो आपके मन में क्या आया था कि शेरा तो भगाएंगे आप, पर लेकिन किसके साथ, जब ओपन था मैदान तब?
अब भगाने को तो ऐसा है कि यहाँ का पहरा भी मिलना चाहिए, मतलब देखो हम MP में बैठे हैं, यहाँ से 1000 किलोमीटर दूर है।
बराबर. हाँ, बराबर. पर लेकिन जब यहाँ पे जब शेरा दौड़ा है तो अच्छे नंदियों के साथ दौड़ा है, मतलब बकासुर हो, मथुर हो, उनके साथ दौड़ा है और अच्छा स्पीड उसका है.
जी जी। जी जी। जी जी।
तो यहाँ जब भगाने का सोचा आपने, तब क्या दिमाग में आया कि यहाँ का ही आदत और दूसरा डालेंगे और का अपना ही घर का साज पड़ाएंगे?
जी। नहीं, घर का क्या, हमारे यहाँ दो दांत दूसरा काम ही नहीं देता है हमारे यहाँ।
हाँ.
हमारे यहाँ सात फेरे की होती है जो भी रेस होती है, तो दूसरा आपके यहीं चलता है, हमारे यहाँ नहीं चलता।
हाँ. ओके.
तो इसलिए यहीं का लेना पड़ता है दूसरा तो ये।
बराबर है. अभी माहौल आपको कैसा लग रहा है मैदान का, क्योंकि अगले, हाँ.
और यहाँ का माहौल तो देखो एक नंबर है, इतना बड़ा मैदान है, सारी व्यवस्था अच्छी है।
अभी घर का ही साज आप भगाएंगे और पहला ही आपका गट है, तो कैसा मुझे मतलब इतने दूर से आए हो और पहला ही गट आपका ही निकला है, शेरा का गट, तो पहले में ही भगाएंगे आप उसमें?
जी जी जी। अब देखते हैं, अभी सभी लोग विचार कर लेंगे हमारे साथ हैं सब।
और आपका जो दूसरे जो मुंबई के सेठ है पवार, वो भी आने वाले हैं
जी, आने वाले हैं, अभी आ रहे हैं।
अभी. आपका दूसरा मतलब आपके ही भाग का दूसरा नंदी है डोंगरिया, वो भी नागोरी में है और वो भी यहाँ पे आएगा क्या नहीं?
जी। डोंगरिया शायद नहीं आ रहा है।
नहीं आ रहा है.
हाँ, ऐसा पता लगा है। अब इतने तो ज़्यादा वो हमसे 400 किलोमीटर आगे का है वो।
400 किलोमीटर आगे.
हाँ, हमारे बीच में 400 किलोमीटर की दूरी है।
ओके, तो आप वहाँ से कब निकले थे?
हमको 4 दिन हो गए।
4 दिन हो गए.
जी।
अभी इतना सारा मतलब आपने ट्रैवलिंग किया है, आपको क्या शेरा से अपेक्षा है?
सेरा तो देखो भगवान चाहे तो अच्छा ही करेगा। अब इतने पे जो भी नसीब में होगा, भाग्य में, वो कर रहेगा।
बराबर है. और उसके साथ जो नंदी भागने वाला है वो आपका ही है?
नहीं नहीं, यहीं का है।
वो जो शेरा शेरा के साथ भागने वाला है वो यही का है?
हाँ, वो यहीं का ही डालेगा। हाँ।
ओके. और जो उसके वो कौन सा है?
अपने घर का ही.
वो बोला कि दोनों साथ ही भागेंगे. नहीं क्या? वो दूसरा है क्या?
वो ये तीन तीन दांत होगा ये.
तीन दांत, ओके ओके. सेठ, आपको बहुत सारी शुभकामनाएं उसके कल के मैदान के लिए. अच्छा, आपका शेरा दौड़ाएगा और आपका नाम रोशन कराएगा. तो चलो, मित्रांनो, बघू शकता, खऱ्या अर्थानं MPचा शेरा या मैदानासाठी सज्ज झाला मित्रांनो. बघा मित्रांनो, शेरा मित्रांनो आलाय. मित्रांनो, गोविंदा, ज्याचं नाव आपण खूप सारं आत्ता ऐकतोय तो म्हणजे गोविंदा. आपल्या सेटचं ना गोविंदा कुठला मग?
नाही, आम्हाला माहित नाही, आम्ही बघायला आलो.
होय का?
ते दादाच विचार.
मित्रांनो, गोविंदा कोण आहे बरोबर? कोण आहे इथं? नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार. कोणाला आणलं, कोणत्या नंदीला आणला आपण काय?
गोविंदाला आणला.
मित्रांनो, गोविंदा आला मित्रांनो मैदानात या, बघू शकता आपण. दादा, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर तुंगे.
बरं, कुठून आलाय आपण?
कर्जत, रायगड.
कर्जत, रायगड, मुंबईवरून.
मुंबई.
आता गोविंदाला तुम्ही आणलाय, कसं काय असणार नियोजन गोविंदाचं?
नियोजन आहे चांगलंच आहे.
चांगलं नियोजन आहे. गोविंदा अगोदर कुठं कुठं राहिलाय काय?
गोविंदा चौधरवाडीच्या मैदानात लगातार 2 वेळा राहिला आणि बिंजोडला चांगल्या गाड्या खेळतो आणि इकडं कंटिन्यू गुलालाच होते बैल.
बरं. गोविंदा, ओके. म्हणजे आता मागच्या मैदानात मला वाटतंय हा, म्हणजे कंटिन्यू नाव ऐकतोय मी पण.
कंटिन्यू गुलाला ते बैल.
बरोबर. काय सांगाल गोविंदाचे वैशिष्ट्य काय सांगाल?
आहे शांत आहे, चांगला पळतो.
कुणाच्या नावाने बोलतो गोविंदा?
गोविंदा आई तुंगमाता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे व स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत.
बर. आता गोविंदा चौसा आहे का? चौसाच आहे ना?
चौसा आहे, चौसा.
मग आता आदत आहे का दुसरा आहे त्याच्याबरोबर?
ते दादानेच नियोजन केलं, मी नाही सांगू शकत.
बरं, पण कशात पळणार, दुसऱ्यात का आदतमध्ये?
मोठा भाऊ आहे. ते पण नाही माहिती.
बरं, <coughs> कधी आलाय आपण इथं?
आत्ताच अर्धा एक तास झाला.
अर्धा एक तास झाला. मैदान कसं आहे?
मैदान फाटी एकदम छान आहे, पळण्यासारखे बैलाचे.
छान आहे. बरं, कसं वाटतं एकंदरीत? आता गटाला पण टू व्हीलर आहे आणि फायनलला तर तुम्हाला माहिती आहे मोठं बक्षीस असणार आहे, पण कसं वाटतं एकंदरीत मैदानाचं?
नाही नाही, छान वाटतंय. अपेक्षा फक्त एवढीच आहे का बैल गुलालामध्ये राहावं.
आणि मी नाव ऐकलंय भरपूर गोविंदाचं, गुलाला 100% आहे मित्रांनो. हा गोविंदा बिंजोडला वगैरे पळतो का ना तिकडं?
हो, बिनजोडलाच पळतो बैल जास्त.
पळतो.
हां, पावसाळा चालू झाला का मग बैल इकडे असतो घाटावरती आणि इकडे पण चांगला पळतो.
बर. इकडे कोणाकडे असतो?
इकडे दत्ता मोहिते म्हणून आहेत बारामतीमधले, त्यांच्याकडे असतो.
बर, त्यांच्याकडे असतो. कितवा गट निघाला काय?
गट तीन चिठ्ठ्या आहेत आमच्या. एक 25मध्ये निघला आहे, 5मध्ये एक निघला आहे, 21मध्ये एक निघला.
बर. बरं बरं चालेल. खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी. आणि ड्रायव्हर कोण असणार मेन आपलं?
ड्रायव्हर आहेत, दोन तीन आहेत, पण चांगलं वाटेल त्याला.
दोन तीन असणार, पायरे करायचा पण असणार आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद तुमचं.
मित्रांनो, बघू शकता, गोविंदा fortuner मैदानासाठी सज्ज झाला. जाईल त्या मैदानात गुलालात राहणारा गोविंदा या fortuner मैदानात सज्ज झाला मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूप सारे मित्रांनो नंदी आलेले आहेत या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
कुठले म्हणायचं?
जालना.
जालना. बर, कधी निघाला होता का इकडे?
काल आलो संध्याकाळी.
काल संध्याकाळी आलाय. कुणाला घेऊन आलाय काय?
हा पुसेगावचा 3 नंबरचा मानकरी देवा आणि याच्यामध्ये आदात बच्चा आहे ओमकार म्हणून.
बर. पुसेगावचा 3 नंबरचा मागच्या वर्षी हो देवा.
हो.
बर. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदान आपण आपल्याला माहिती आहे, तर त्या मैदानातला 3 नंबरचा मानकरी देवा.
हे आमच्या ड्रायव्हर विचारा माहिती.
बर, आणि अजून कोणाला आणले?
ती पलीकडे ओमकार हा आदात.
ओमकार. ओमकार आदत आहे का? मग ही गाडी पळणार आहे का आता?
हो.
जालना तुमच्या साईडचे भरपूर नंदी इकडे येत आहेत आणि खऱ्या अर्थानं आता तुम्हाला पण माहिती आहे उद्या मोठं मैदान आहे. कसं वाटतं एकंदरीत काय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. काय अपेक्षा वाटते एकंदरीत? कारण भरपूर आता सगळे टॉपचेच नंदी आहेत.
हे बघा, प्रत्येक बैलगाडा मालकाला गुलालाची अपेक्षा असते, तशी आम्हाला गुलालाची अपेक्षा असते.
बरोबर. आणि खासियत काय सांगाल आता? कारण इकडं बैल वारंवार पळतो का इकडं?
हो.
पळतो. आत्ता कधी पळाला होता काय?
आता एक 15 दिवस झाले पळाला होता लेंगऱ्याच्या मैदानामध्ये.
बर. लेंगऱ्याच्या मैदानामध्ये. इकडे कोणाकडे असतो?
इकडं आता 2-3 जणांकडे असतो बैलाचं काय, आम्ही स्वतः घेऊन येतो, पण आम्ही उतरतो दुसरीकडे. अण्णा ड्रायव्हर ढवळकर, त्यानंतर अजून दुसरे आहे बरेच.
ओके. बर, आणि ड्रायव्हर कोण असतो तुमचं?
हे ड्रायव्हर आमचे, हे चकडी ड्रायव्हर हा आहे, गाडी ड्रायव्हर.
हां. बरं, ड्रायव्हर काय सांगाल आता, तुम्हीच उद्या सारथ्य करणार आहे, काय मैदान कशा फाट्या आहेत त्या?
काय नाही, फाट्या चांगले आहे, काय टेन्शन नाही.
हां, चांगल्या फाट्या आहेत ना?
हा चांगलं.
मित्रांनो, बघू शकता देवा आणि त्याचं नाव काय?
ओमकार.
ओमकार. ते ही जोडी पळायला सज्ज झाली आहे. दा शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी उद्याच्या.
हो, धन्यवाद.
बघा मित्रांनो, live ला आपण आहे आणि खूप सारे मित्रांनो नंदी या मैदानात दाखल होत आहेत आणि अक्षरशः उद्याचं मैदान हे ऐतिहासिक मित्रांनो मैदान असणार आहे खऱ्या अर्थानं. बघा मित्रांनो, घरणिकीचा राजा मित्रांनो अजून तर आला नाहीये घरणिकीचा राजा. बघा मित्रांनो, इथं एक टॉपचा नंदी आलाय, शेरा. शेरा आलाय. भारत मित्रांनो अजून तर नाही आला. भारत तर नाही आला मित्रांनो. बघा मित्रांनो, खूप सारे नंदी मित्रांनो यायला लागले त्या मैदानात.
आणि हे सर्व नंदी मला वाटतं मित्रांनो संभाजीनगरवरून आलेले आहेत. संभाजीनगर, जालना इथून मित्रांनो हे सर्व नंदी आलेले आहेत मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा. भारतची अपडेट घ्या. हा, भारतची अपडेट घेऊया मित्रांनो फोन करून. हे बघू शकता मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अरुण गायकवाड.
कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
हां.
कुणाला आणले आपण?
पिस्टन आणि रुद्रा.
पिस्टन आणि रुद्रा. मला वाटतं रुद्रा फायनलचं चिन्ह दिसतंय. कुठं फायनल राहिलेला?
परवा कालच फायनल करून आलो.
कुठं?
हे आपलं काय गाव नाव? म्हसवडला.
म्हसवडला.
हो.
काल फायनल आणि एक दिवस गॅप आणि उद्या पळवणार.
हो.
कसं काय म्हणजे आता ही घरची गाडी आहे का मग?
घरचीच गाडी.
बरं, आणि काल कुठली गाडी पळाली होती?
काढली, घरचीच पळाली. गटच पळाली.
काल पण घरची पळाली. किती नंबर मिळाला?
तिसरा नंबर.
तिसरा नंबर. बघा मित्रांनो, ते दीड वाघवाडी मैदान कालचं.
हा, दिघेवाडी ते.
बरं, मग तुम्ही इकडे कधी आलाय?
सकाळी आलो.
आणि अगोदर तुम्ही गावावरून कधी आलाय?
4 तारखेला निघलेलो आम्ही. एक बीडचं मैदान केलं.
हां,
बीडचं 4 तारखेला मैदान केलं, तिथं सहावा क्रमांक घेतला.
बरं.
आणि कालचं एक केलं तर तिथं तिसरा नंबर घेतला.
आणि तीन फेऱ्याच्या मैदानात ही गाडी पहिल्यांदा पळली?
नाही, भरपूर वेळेस पळाली, भरपूर
भरपूर वेळ पळली. मग इकडे किती वेळा आलाय साधारणतः?
वेळेस. कंटिन्यू इकडं चालतं, गेल्या वर्षी चालते आज बी.
बरं, आणि हा आता हा आदत आहे का दुसरा आहे?
आदत आहे.
आदत आहे का? म्हणजे आदतमध्ये चांगला गाजवतोय.
हा, आदत चांगला.
हां, मग हीच जोडी पळवायचा निर्णय काय घेतला तुम्ही?
नाही, आज जोडी चांगली पळते ना, मिळाली कुठल्याही रस्त्याने पळते.
हां,
कडं नाही येऊ, आत आत नाही येऊ, कोणत्या रस्त्याने पळते.
बरं. आता तुम्ही म्हणताय की कालच गुलालात नंदी दोन्ही पण आले, तर काय अपेक्षा असतील उद्याच्या?
हा, दोन्ही पण. अपेक्षा काय नाही आपली, बस गट निघला बस.
आणि मला असं विशेष वाटतं की तुमच्या इकडचे नंदी भरपूर आलेत.
हो, भरपूर आले.
मला वाटते 1200 गाड्या असतील, त्यातले भरपूर निम्म्यापेक्षा गाड्या तुमच्याकडे असतील.
निम्मे निम्मे गाड्या आपल्या तिकडे.
हं? कसं काय वाटतं एकंदरीत की एवढा निर्णय सगळ्यांनी घेतलाय?
चांगलं आहे ना मैदान, मोठं मैदान आहे बुवा, त्या हिशोबाने सगळे आले बा, सगळ्याला सुविधा आहे.
सगळ्यांनी निर्णय इकडे घ्यायचा पळवायला, कारण गटपासला पण टू व्हीलर आहे.
हा.
नाराज दादांनी काय केलं नाही आपलं का नाही?
गट हा, नाही काही.
चंद्रा दादा, आता ह्या मैदानाबद्दल काय सांगाल?
एक नंबर मैदान ठेवलं.
मैदान एक नंबर आहे. फाट्या कशा आहेत त्या?
एक नंबर, एक नंबर बाहेर.
फाट्या एक नंबर आहेत.
पाच.
आणि नंदीची काळजी पण चांगली घेताय, कारण व्यवस्थित एकदा व्यवस्थित वगैरे त्यांनाही केलं आहे.
हो.
कसं वाटतं एकंदरीत माहोल इथला?
एक नंबर माहोल आहे, काही विषय नाही.
चांगला आहे ना?
हो.
ड्रायव्हर कोण असणार तुमचं?
ड्रायव्हर मी स्वतः.
स्वतः तुम्ही ड्रायव्हर आहे. आणि गट कितवा?
गट 51 मध्ये 2 नंबर तास.
आदतमध्ये.
आदत.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
चला मित्रांनो, बघू शकता संभाजीनगरचे नंदी Gaurav Pawar Satarkar. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो, कारण आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. बघा मित्रांनो, मैदान एकदम छान असं भरलं मित्रांनो. तुम्हाला अजूनही नंदी दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. बघा मित्रांनो, कारण नंदी जे आले ते मित्रांनो टॉपचे सगळे संभाजीनगरचे नंदी आहेत. आता तुम्हीच मला सांगू शकता की कोणता नंदी fortuner घेऊन जाऊ शकतो, कोणता नंदी fortuner घेऊन जाऊ शकतो, कारण बघू शकता आपण. आता तुम्हाला मी अजून नंदी दाखवतो. मोठा नंदी दिसतो मित्रांनो.
हा, मग बघू मित्रांनो आपण तिथे नंदी आला कोणता तरी बघूया आपण. थांबा एक मिनिट. मित्रांनो बघू शकता, हे बघा मित्रांनो कोण आले बघूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव नंदीचं?
शंकर.
कुठून आलाय?
ढवळ.
ढवळ. बरं, आणि कुठलं? चकमक. बरं, कुणावर पळणार आहे काय? नकऱ्या. बरं, तिकडे. बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला. अर्थ कुणावर पळणार आहे उद्या?
उद्याच कळलं.
उद्याच कळेल. बरं बरं, शुभेच्छा. चला. मित्रांनो लखन आला मित्रांनो मैदानात या. आलाय.